शैलेश अग्रवाल यांची भाजपावर परखड टीका. भाजपला झोपेतही काँग्रेसच दिसते अशी परखड टीका काँग्रेसचे राष्ट्रीय समन्वयक शैलेश अग्रवाल यांनी केली. अलीकडेच केंद्रीय मंत्री भाजपच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी वर्धा जिल्ह्यात येऊन गेले. आर्वी आणि हिंगणघाट या दोन्ही ठिकाणी महाविकास आघाडीत राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार रिंगणात आहे. कारंजा येथे झालेल्या सभेत गडकरी यांनी काँग्रेसवर सडकून टीका केली. त्यावर काँग्रेस नेते शैलेश अग्रवाल यांनी भाजपला झोपेतही काँग्रेसच दिसत असल्याची टीका केली आहे. आर्वी विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या मयुरा काळे यांना उमेदवारी दिली गेली आहे. पण तेथे उमेदवार जरी कमजोर दिला असला तरीही येथे लढत मजबूत होणार असल्याचे अग्रवाल यांनी स्पष्ट केले. शैलेश अग्रवाल यांच्या या परखड टीकेमुळे आर्वी येथील लढतीकडे सर्वांचे लक्ष वेधले गेले आहे. ज्यावेळी निवडणूक असते त्यावेळी आपण नाराजींची समजूत काढण्याचा प्रयत्न करतो, परंतु खासदार वारंवार त्यांच्याच पक्षातील इच्छुकांना डिचवणारे वक्तव्य करीत आहे. हे राजकीयदृष्ट्या सोयीचे वाटत नसल्याचे सांगत नाराज असलेल्यांच्या बाबतीत आर्वीतील उमेदवारांनी नमती भूमिका घेत नाराज इच्छुक उमेदवारांची समजूत काढली पाहिजे असाही सल्ला आपल्या वक्तव्यातून शैलेश अग्रवाल यांनी दिला आहे. भाजपच्या ज्येष्ठ नेत्याचा आरोप आहे की काँग्रेस पक्षात कार्यकर्त्यांना कधीच संधी मिळणार नाही. काळेंच्या एकाच कुटुंबात पिढ्यानपिढ्या उमेदवारी देण्यात येत आहे. यावर तुमचं म्हणणं काय?
सध्या भाजपाचे जितके मोठे नेते येत आहेत त्यात सगळ्यांचं लक्ष जे आहे ते काँग्रेसकडे आहे. ज्या अर्थी या ठिकाणी आर्वी विधानसभा क्षेत्रात काँग्रेसचा उमेदवारच नाही, या ठिकाणी उमेदवार जो आहे तर राष्ट्रवादीचा आहे. पण सगळे नेते कबूल आहे, पण किमान गडकरी साहेब त्यांचा आदर मी सुद्धा करतो. काँग्रेसवर टीका टिप्पणी करण्याच्या आधी आपण ज्या ठिकाणी प्रचाराला जातो तिथे विरोधात जो उमेदवार आहे त्याच्याबद्दल आपण बोलतो, त्याच्या पक्षाबद्दल आपण बोलतो. पण या ठिकाणी काँग्रेसचा उमेदवारच नाही, मुळात उमेदवार हा राष्ट्रवादीचा आहे. आणि जे काही चूक बरोबर जे काही असेल उमेदवारी देताना करताना ते सगळं राष्ट्रवादीची जबाबदारी आहे. तर मला असं वाटते की भाजपाने विरोध करताना या ठिकाणी राष्ट्रवादीचा करायला पाहिजे. पण झोपेत सुद्धा सध्या भाजपाला काँग्रेसशिवाय दुसरा कोणी शत्रू आणि वैरी दिसत नाही, हे मात्र या ठिकाणी विशेष आहे.
तुम्हाला किंवा कोणत्याही काँग्रेस नेत्यांना अद्याप एकाही सभेत किंवा कार्यक्रमात बोलावलं नाही. एकंदरीत महाविकास आघाडीत समन्वयाचा अभाव आहे का? आणि चुकीच्या पद्धतीने कमजोर उमेदवार दिल्याने भाजपची सरशी होत असल्याचा राष्ट्रवादीच्या नाराज इच्छुक उमेदवारांचा आरोप आहे. यावर आपले म्हणणे काय?
नाही, एखाद्या जागेवर समजा एखादा उमेदवार महा महाविकास आघाडीच्या इतर घटक पक्षांना राष्ट्रवादीचे उमेदवार जर विचारात घेत नसतील, बोलवत नसतील किंवा त्यांचा मानसन्मान करत नसतील किंवा त्यांच्याशी व्यवस्थित त्यांचा समन्वय नसेल तर याचा अर्थ काही महाविकास आघाडीमध्ये समन्वयाचा अभाव आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही. जे चारशे पार म्हणत होते मागच्या वेळेस भाजपावाले देशात, ते आता इथे एकशे चौवेचाळीस पार आताच झाले असं ते समजायला लागले.
उमेदवार जरी चुकला असला आमचा, महाविकास आघाडी म्हणून राष्ट्रवादीने जरी उमेदवार कमजोर दिला असला तरी या ठिकाणी लढत मजबूत होणार आहे आणि लोक महाविकास आघाडीच्या बाजूने आहे आणि शंभर टक्के या ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे.
खासदारकडून सांगण्यात येत आहे की मतदारसंघ राष्ट्रवादीला सुटल्यामुळे काँग्रेसजनाच्या दावेदारीचा प्रश्नच उद्भवत नाही. कराळे सर मतदारसंघाचे नाही व इतर इच्छुकापैकी कुणीही क्षमतेचा नसल्याने पत्नी मयुरा काळे यांना वरिष्ठांनी न मागता उमेदवारी दिली, यावर तुम्ही काय सांगाल?
हा जो उमेदवार आहे राष्ट्रवादीकडून दिलेला, हे निवडणूक लढतायत की काय करतायत लक्षात येत नाही. यांनी काल कराळे सरांच्या विरोधात बोलले, आज अजून कोणाच्या विरोधात बोलले. जे सहा लोकांनी त्यांच्या राष्ट्रवादीकडून उमेदवारी मागितली होती त्यांची पात्रता त्यांनी काढली. ह्या सगळ्या गोष्टी होऊ नये. ज्यावेळेस निवडणुकीची वेळ असते त्यावेळेस आपण जे नाराज आहेत त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करतो, न की आपण नाराज लोकांना अजून जास्त डिवसण्याचा प्रयत्न करतो. म्हणून त्या उमेदवारीबद्दल आणि त्यांच्यावर होत असलेल्या आरोपाबद्दल मला तरी जास्त काही विशेष बोलायचं नाही.